रमेश उर्फ पिट्या परदेशी यांनी नुकताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश करत असताना त्यांनी बरीच वैचारिकता सांगण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर आपण ज्या पक्षामध्ये किंवा एखाद्या विशिष्ट संघटनेत काम करत असतो त्यावेळी आपली बांधिलकी त्या पक्षाशी किंवा त्या संघटनेशी, त्या संघटनेच्या विचारांशी आणि नेतृत्वाशी असली पाहिजे. परंतु एखाद्या एक पक्षात किंवा संघटनेत शरीराने राहायचं आणि वैचारिक बांधिलकी दुसऱ्याकडे दाखवायची, याला वैचारिक भ्रष्टाचार असं म्हणतात आणि तो पिट्याभाईने करू नये. ते एका बाजूला सांगतात की सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे माझ्यासाठी आयडॉल आहेत, कुटुंब प्रमुख आहेत, प्रेरणास्थान आहेत, असं वगैरे बरंच बरंच काहीतरी म्हटले. मग त्याच राजसाहेबांनी जर का काही गोष्टींसाठी कान टोचले असतील तर ते जिव्हारी लागण्याची काय गरज होती? जिव्हारी का लागलं बरं? आपल्याला जर का आपल्या घरातील वडीलधारी मंडळी जर का आपल्या काही गोष्टींसाठी आपले कान टोचत असतील तर आपण काय ते लगेच घर सोडून किंवा त्यांना सोडून जात नाही, कारण आपली निष्ठा, आपलं प्रेम आणि आपली बांधिलकी त्या घराशी आणि त्या घरात घरातल्या लोकांशी असते. दोन दगडांवर पाय ठेवून उभं राहणाऱ्यांनी वैचारिकता वगैरे विचार वगैरे शिकवण्याच्या भानगडीत फंदात पडू नये.